नमस्कार, मी आयशा, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत उन्हाळी वाळवणातील एक प्रकार, तो म्हणजे मिश्र डाळीचे वडे. ह्या वड्या वर्षभरही टी स्टोअर करून तुम्ही कधी भाजीला नसेल तर याची भाजी नक्की बनवू शकता. त्यासाठी मी एक किलो हरभरा डाळ घेतली आहे, त्याचप्रमाणे पाऊण किलो मठाची डाळ घेतली आहे. आता ही डाळ मी रात्रभर पाण्यात भिजवून घेतली आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, अशी ह्या पद्धतीने मी चेक करून घेते. त्या पद्धतीने दाबून हाताने सहज तुटत असेल तर ती छान प्रकारे भिजली हे असं कळतं. आणि अर्धा किलो मुंगाची डाळ, आता एक एक वाटी करून संपूर्ण डाळ मी मिक्सर जारमध्ये टाकून घेते. पाणी न घालता हे सगळं मिश्रण छान प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. असं स्मूथ पेस्ट करायची, पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. एक एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी मूग डाळ आणि एक वाट म मठाची डाळ असं मिश्रण घेऊन आणि हे मिश्रण करून घ्यायचं आहे. आता शेवटच्या मिश्रणामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे आणि मिक्सर जारमध्ये फिरवून घेणार आहे. तर कोथिंबीर टाकल्यामुळे त्याचा कलर थोडासा ग्रीनिश होतो, हे तुम्ही बघू शकता. ग्रीन कलर हा कोथिंबीरीमुळे आला. आता हे संपूर्ण जे साधारणतः प पावणे दोन किलोचं मिश्रण तयार झालं आहे, याचे आपण मिश्रण एकत्र एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकले आणि चवीनुसार आपलं लाल तिखट टाकले. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. मी एक चमचा टाकले, अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे जिरेपूड टाकले. जिरेपूड मी आधीच तयार करून घेतली होती. आता हे संपूर्ण मिश्रण मिक्स करून घेते. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे उन्हामध्ये वाळवायचं आहे. त्यासाठी मी एक कागद घेतला आहे अखंड, गा गावात सहज विकत भेटतो हा कागद. आता मी टेरेसवर पूर्ण स्प्रेड करून घेतला आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं मी तेल लावून घेतले आणि आता हे मिश्रण मी वाफेच्या चाळणीवर टाकून घेतले. जी वाफ आपण द्यायला वापरतो ती चाळणी, त्याला जरा बऱ्यापैकी होल चांगले असतात आणि ह्या पद्धतीने झारून घ्यायचं आहे. आणि जी काही जाडसर भरड उरते ती मी बाजूला काढून घेणार आहे, जी चाळणीत उरते. आणि आपण बारीक जो स्मूथ पेस्ट असते त्याचे असे छान प्रकारे वडे तयार पड करतात. हे झारून घेतलेले वडे असं म्हटलं जातं गावाकडे. आता हे संपूर्ण मिश्रणाचे मी वडे करून घेते. हे बघा, या पद्धतीने टाकून झाल्यावरती मी तुम्हाला दाखवते. हे संपूर्ण वडे माझे झारून झालेले, झारून झालेले वडे तयार झालेत. आता हे दिवसभर उन्हात वाळवून घेणार आहे मी. आणि जे जाडसर भरड उरली आहे त्या भरडेसाठी मी दोन वडाच्या झाडाचे पाने तोडून आणली आहे. ते पाने मी स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला आता एक पाण्याला मी छान प्रकारे तेल लावून घेतले. तेल लावून झाल्यानंतर उरलेली जी जाडसर भरड आहे ती भरड मी त्या पानावरती टाकून घेते आणि छान प्रकारे अशी थापून घेते. हातानेच थापायची आहे, म्हणजे आपल्याला कळतं किती जाडसर ती थापली गेली. हे बघा, या पद्धतीने पाणी लावून थोडंसं तेल पाणी असं हाताला लावून तुम्ही थापू शकता, म्हणजे ती चिटकत नाही हाताला. आणि नंतर त्यावरती दुसरं वडाच्या झाडाचं जे पानं पान आहे ते मी धुवून घेणार आहे. धुवून घेतल्यानंतर त्यालाही तेल लावून यावरती मी थापून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने. आता हे थापून झाल्यानंतर डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती आता फ आपल्याला भाजून घ्यायचं. त्यासाठी मी जी वांगे भाजायची जाळी असते ती गॅसवर ठेवली आहे आणि गॅस कमी मंद आचेवर ठेवला आहे आणि डायरेक्ट मी ते पानासह म्हणजे तवा न वापरता डायरेक्ट ती फ्लेमवरती ठेवली. आता पान हळूहळू जळायला लागलं की ॲटोमॅटिक त्या आतमधलं जे आहे बॅटर ते शिजलं जातं आणि व आपल्या जड वस्तूच्या साहाय्याने थोडंसं दाबून ह्या पद्धतीने आता हे भाजून झालं आहे. बघ बघू शकता दोन्ही साईडनी भाजून झालं का सहज असं ते पान निघून जातं चिटकलेलं आणि ते भाजलं हेही कळतं. आता हे मी कट करून गेल्यानंतर तुम्ही चेक करू शकता आतमधला सगळा भाग जो आहे तो छान प्रकारे भाजून झाला आहे. असं हे आपलं वडाच्या झाडाचे पान असतं त्यापासून बनवलेलं पानोळं तयार झालं आहे. आणि हे वडेही जे आपण भाजीसाठी वर्षभर कधीही वापरू शकतो, जर भाजीला नसेल तर कधीही त्याची भाजी बनवू शकतो, असे वडेही तयार झाले. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही चॅनलला लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअर देखील करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रोज रेसिपींसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पटकन क्लिक करा. धन्यवाद आणि thank you.